बैठकीत काय झालं आणि त्याच्या अगोदर तुमचं?
तुम्हाला सकाळी नितीन सरदेसाई साहेबांनी सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने तुम्हाला बाईट दिलेली आहे आणि मी पहिल्यापासून एक वाक्य बोलतो की आमचा पक्ष हा आदेशावर चालतो. मला आनंद आहे की पक्षाने मला एक आदेश दिला, तो आधीही पाळला होता आणि आजही अत्यंत आनंदाने पाळला. पण परंतु किंतु काहीही माझ्या मनात नसतं. राजसाहेबांनी उडी मारायला सांगितलं की उडी मारणार, त्यामुळे आज आम्ही मी आज फॉर्म भरायला जाणार होतो, तर पदवीधरमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज फॉर्म भरायचा नाही. माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी केलेल्या विनंतीला सन्माननीय साहेबांनी मान दिलेला आहे आणि आम्ही त्यामुळे फॉर्म भरायला गेलो नाही आहे.
पण मग पाठिंबा देणार का कोणाला? जसं लोकसभेच्या निवडणुकीत पाठिंबा देण्यात आला मनसेकडनं,
बिनशर्त पाठिंबा.
नाही, अजून काय या या गोष्टीची वाच्यता काही माननीय साहेबांनी राजसाहेबांनी केली नाही, त्यामुळे त्याविषयी मी बोलू इच्छित नाही. मी मला आदेश आला आणि पक्षासाठी आम्ही निष्ठावंत राजसैनिक आहोत. राजसाहेबांनी सांगितलं उडी मारायची उडी मारायची, नाही उडी मारायची नाही उडी मारायची.
तयारी सुरू केली होती का?
कार्यकर्त्यांना कसं तुम्ही समजावाल?
तयारी सुरू केली होती तुम्ही निवडणुकीची, कारण की फॉर्म भरायचा आजचा दिवस होता, तुम्ही फॉर्म भरायला चालले.
नाही नाही, श शंभर टक्के केले होते ना. पण आज काय आहे की सन्माननीय साहेबांकडे तुम्हाला माहिती असेल तीन तारखेला उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आले आणि त्यांच्यात चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आम्ही फॉर्म भरत नाही.
कार्यकर्त्यांची समजूत कशा प्रकारे काढाल आता?
म्हणजे आउटपुट
कार्यकर्ते कट्टर सैनिक आहेत, कार्यकर्त्यांच्या आमच्या मनसेमध्ये समजूत काढावी लागत नाही.
आउटपुट नाही दिला.
साहेबांचा आदेश हा आमच्याकरता अंतिम आहे आणि आम्ही निष्ठावंत राजसाहेबांचे सैनिक आहोत. त्यामुळे असं काही माझ्या चेहऱ्यानं वाटतंय का मी दुःखात बुडालेलो आहे वगैरे? नाही ना.
मनातून नेमकी काय भावना आहे? चेहऱ्यावरती जरी.